तर मी मातोश्री सावित्रीबाई फुले आदिवासी विद्यालय कवडा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील शिक्षक आहे. श्री दिलीप Darvhekar सर हे विद्यार्थ्यांना वेगवेगळे उपक्रम देऊन त्यांची कला जोपासत असतात. तर असाच एक उपक्रम त्यांनी या राखीच्या माध्यमातून केलेला आहे. राखी विद्यार्थ्यांना घरगुती म्हणजे टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू कशी बनवता येईल याचा ते त्या विद्यार्थ्यांना नेहमी शिक्षण देण्याचा प्रयत्न करीत असतात. असाच एक त्यांनी ह्या जे राख्या बनवलेल्या आहेत, अनेक विद्यार्थ्यांना 5वी, 6वी, 7वी, 8वीच्या विद्यार्थ्यांना त्या राख्या बनवण्यास त्यांनी सांगितलेल्या आहेत. त्यांनी या राख्या बनवत असताना जे वनस्पतीच्या बिया, धान्य, कडधान्य, डाळी, तांदूळ, गहू आणि काही पानाफुलाचा वापर करून या निसर्गातील ह्या मुक्त अशा मिळणाऱ्या वस्तूचा वापर करून त्यांनी ह्या अतिशय उत्कृष्ट अशा राख्या विद्यार्थ्यांना कशा बनवायच्या हे सांगितलेलं आहे. जेणेकरून या राख्यातून पर्यावरणाची हानी होणार नाही, पर्यावरण शुद्धता टिकून राहील आणि या राख्या कुठेही पडल्या, राख्या रक्षाबंधनानंतर राख्या अशा टाकून दिल्या जातात, पण त्या टाकून दिलेल्या राख्यापासून ह्या जे बिया आहेत, हे जे धान्य आहे, म्हणजे या बियापासून वाया न जाता ते त्यापासून वृक्ष तयार होतील, हा त्याचा मुख्य उद्देश आहे. त्यांनी हे उत्कृष्ट असं कार्य ते करीत आहेत, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.